जालना नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकऱ्याचं देवमूर्ती येथे माननीय राठी साहेबांच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन सहा महिन्यापासून चालू आहे. वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही शासनाला, प्रशासनाला निवेदनं दिली. त्याच्यानंतर आम्ही जलसमाधी आंदोलन केलं, दोनदा रास्ता रोको आंदोलन केलं. त्याच्यानंतर आम्ही माननीय मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबासोबत आमची अर्जुनराव खोतकर यांच्या नेतृत्वामध्ये मीटिंग झाली. त्यांनी आम्हाला शब्द दिला की खरोखरच जालना नांदेड शेतकऱ्यावर अन्याय होत आहे, यांना योग्य मोबदला, यांच्या जमिनीचं रास्त मूल्यांकन भाव मिळाला पाहिजे. त्यांनी तातडीनं कलेक्टर साहेबांना फोन केला आणि शिंदे साहेबांनी स्ट्रिक्ट म्हणजे कडक आदेश दिले की बाबा यांना सर्वात जास्त खरेदी खत या शेतकऱ्याचं धरण्यात यावं. परंतु नंतर आम्ही कलेक्टर साहेबाकडे गेलो असता कलेक्टर साहेब म्हणतात की आम्हाला लेखी आदेश लागतो. माननीय बावनकुळे साहेबांनी सुद्धा व्हीसीद्वारे आदेश दिले होते की यांचं रास्त मूल्यांकन करा, यांना नागपूर मुंबईसारखा भाव द्या. त्यांनी सुद्धा नंतर कलेक्टर साहेबांनी सांगितलं की आम्हाला लेखी आदेश पाहिजे. मग मला काय म्हणायचं, नेते आम्हाला एक सांगतात, प्रशासन आम्हाला एक सांगतंय, म्हणजे शेतकऱ्याचा पोरखेळ लावण्याचं काम या शासनानं आणि या प्रशासनाला लावलेलं आहे. आणि तुम्हाला एक सांगू इच्छितो, एकोणीसशे पंचावन्नचा सक्तीचा कायदा आम्हाला लावला आणि नागपूर मुंबईला तुम्ही दोन हजार तेराचा कायदा जो तडजोडीचा कायदा आहे, म्हणजे एकीकडे विदर्भातल्या शेतकऱ्यांना वेगळा न्याय द्यायचा आणि मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना वेगळा न्याय द्यायचा. आत्ताच मराठवाडा मुक्ती संग्राम दिवस झाला, मला तर असं वाटतंय की अजून आम्हाला स्वातंत्र्य मिळालं की नाही याचा प्रश्न आम्हाला सर्व शेतकऱ्यांना पडलेला आहे. कारण की निजाम काळात एवढे हाल झाले नाही, एवढे हाल आमचे दोन हजार चौदापासून ते दोन हजार पंचवीसपर्यंत मोदी साहेबाच्या काळात झाले. मोदी साहेब सर सत्तेत आल्यापासून शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, शेतकऱ्याच्या जमिनीचं मूल्यांकन व्यवस्थित होत नाही आणि सारखे प्रकल्पावर प्रकल्प राबवण्याचं काम, शेतकऱ्याला भूमिहीन करण्याचं काम, शेतकऱ्याला देशोधडीला लावण्याचं काम हे सरकार करत आहे. आणि आम्ही काय मागतोय, आमच्या जमिनीच्या, आमच्या हक्काच्या बापदाद्याच्या जमिनी आहे, त्याचा योग्य मोबदला आम्ही सरकारकडे मागतोय. आणि फडणवीस साहेब सांगताय, शेतकऱ्यांना फडणवीस साहेब सांगताय, इथल्या एका आमदाराला फडणवीस साहेब सांगताय, जालना नांदेडच्या जे आंदोलन चालू आहे त्या शेतकऱ्यांना लवादात जा, मी त्यांना लवादामध्ये न्याय देईन. फडणवीस साहेब, मी तुम्हाला सांगू इच्छितो, तुम्ही लवादामध्ये आम्हाला न्याय द्यायला तयार असाल तर तुम्हाला एक फोन तुमच्या प्रशासनातील कलेक्टरला द्यायला काय हरकत आहे आणि तुम्हाला दोन वडीचा जी आर आमच्याकरता काढायला काय हरकत आहे. पण तुम्हाला एक सांगतो, तुम्हाला आमचा प्रश्न मार्गी लावायचा नाही, तुम्हाला शेतकऱ्याला देशोधडीला लावण्याचं काम हे भाजपचं सरकार करत आहे. आणि आज तुम्हाला सांगतो, आमच्यासारखे लाखो शेतकरी जालन्यापासून नांदेडपर्यंत हे रस्त्यावर येणारे, आमचे लेकरं बाळं सगळे भूमिहीन होणारे, उद्या म्हणजे आम्हाला भीक मागायची पाळी ह्या फडणवीस साहेबामुळे येणार आहे, एवढंच तुम्हाला सांगू इच्छितो. आणि आज आम्हाला हे काही रास्ता रोको करण्याची गरज नव्हती, आम्ही शांततेच्या मार्गानं शांततेच्या मार्गानं आम्ही.